27 ऑक्टोबरला देशाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांनी पुढील मुख्य न्यायमूर्ती करता सूर्यकांत शर्मा यांची शिफारस केली. न्यायमूर्ती भूषण गवई 23 नोव्हेंबर 2025ला निवृत्त होतील व 24 नोव्हेंबर 2025ला सूर्यकांत शर्मा देशाचे 53वे मुख्य न्यायमूर्ती होतील. यांचा कार्यकाळ 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत राहील. परंतु हे नाव अनेकांना अपरिचित दिसला. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला, नेमके सूर्यकांत शर्मा आहेत तरी कोण, त्यांचा इतिहास काय सांगतो आणि देशाचे मुख्य न्यायमूर्ती शिफारस कसे करतात, ही प्रक्रिया कशी चालते, याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता बोल भाई. 10 फेब्रुवारी 1962ला हरियाणा राज्यातील हिसार जिल्ह्यातील पेटवार या छोट्याशा गावात एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात सूर्यकांत शर्मा यांचा जन्म झाला. वडील शेतकरी आणि आई गृहिणी. कुटुंबात पैशाची कमतरता होती, पण स्वप्नाची आणि एकजुटीची जादू मात्र भरपूर होती. सूर्यकांत हे 5 भावंडापैकी सर्वात लहान आहेत. त्यांचे मोठे भाऊ ऋषिकांत हे निवृत्त सरकारी शिक्षक आहेत. लहानपणापासूनच सूर्यकांत यांना न्यायाची आणि सत्याची ओढ होती. गावातील छोट्या मोठ्या वादविवाद सोडवण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घ्यायचे. शाळेत असताना ते वर्गातील सर्वात मेहनती विद्यार्थी होते. हिसारच्या सरकारी शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केले, जिथे त्यांनी कधीच यशाला मागे सरकू दिले नाही. सूर्यकांत म्हणतात, गावच्या मातीने मला न्यायाची बीजे रुजवली आणि कुटुंबाने त्याला पाणी घातलं. बालपणातील संघर्षांनी सूर्यकांत यांना शिक्षणाकडे आणखी प्रेरित केले. 1981 मध्ये हिसार येथील सरकारी महाविद्यालयातून कला शाखेची BA पदवी उत्तीर्ण केली. नंतर 1994 मध्ये रोहतक येथील महर्षी ज्ञानानंद विद्यापीठातून कायद्याची पदवी LLB मिळवली. हे वर्ष त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट होतं, कारण यानंतर त्यांनी वकिलीचा मार्ग निवडला. सूर्यकांत 2011 मध्ये कुरुक्षेत्र विद्यापीठाच्या दूरशिक्षण विभागातून कायद्याची पदव्युत्तर पदवी LLM प्राप्त केली आणि तेही प्रथम वर्गात प्रथम क्रमांकाने. हे यश त्यांच्या मेहनतीचे आणि वाचनाचे सवयाचे फळ होते. शिक्षणादरम्यान त्यांनी घटनात्मक कायदे आणि सामाजिक न्याय यावर विशेष लक्ष केंद्रित केले, जे पुढे त्यांच्या कारकिर्दीत दिसून आले. हे शिक्षणच त्यांना न्यायव्यवस्थेत वरच्या पदापर्यंत नेणारे पंख ठरले. 1984 मध्ये हिसार जिल्हा न्यायालयात वकिली सुरू केली आणि फक्त एका वर्षातच 1985 मध्ये चंडीगडला जाऊन पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात सराव सुरू केला. 2000 हे वर्ष त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठे ठरले. फक्त 38 वर्षे वय असताना हरियाणाचे सर्वात तरुण राज्याचे मुख्य सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. हे जबाबदारी त्यांनी पूर्ण निष्ठेने सांभाळली, ज्यामुळे 2001 मध्ये सिनियर वकील म्हणून ओळख मिळाली. 2007 ते 2011 पर्यंत राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे 2 टर्मचे सदस्य राहिले, जिथे दुर्बल घटकांसाठी कायदेशीर मदत आणि देण्यावर भर दिला.
न्यायाधीश होण्याचा मार्ग सूर्यकांतसाठी सोपा नव्हता, पण त्यांची मेहनत आणि त्यांची अभ्यासवृत्तीने हे शक्य करून दाखवलं. वकिलीतील यशानंतर ॲडव्होकेट जनरल म्हणून राज्याच्या सेवा संबंधित आणि घटनात्मक खटल्यामध्ये योगदान देऊन 9 जानेवारी 2004 रोजी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली. येथे 14 वर्ष अधिक काळ सेवा देत सामाजिक न्याय, भ्रष्टाचार विरुद्ध उपाय आणि लिंग समानतेवर अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले. नंतर 5 ऑक्टोबर 2018ला हिमाचल प्रदेशातील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती झाले, जिथे त्यांनी न्यायव्यवस्थेला अधिक पारदर्शक बनवण्यावर भर दिला. सर्वोच्च न्यायालयात 24 मे 2019 रोजी शपथ घेतल्यानंतर हजारहून अधिक निर्णय दिले असून त्यामध्ये कलम 360 रद्द करण्याच्या निर्णयाला पुष्टी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण, लिंग समानता, भ्रष्टाचार विरोधी कायदे आणि दुर्बल घटकांच्या हक्कासाठीचे संवेदनशील निकालांचा समावेश आहे. त्यांची कारकीर्द ही घटनात्मक स्पष्टता आणि सामाजिक सहानुभूतीचे उत्तम उदाहरण आहे. विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सहभाग आणि कायदेशीर अभ्यासक्रमात योगदान देत ते नेहमीच सामाजिक न्यायाच्या बाजूने उभे राहिले. 27 ऑक्टोबर 2025 रोजी सध्याचे मुख्य न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांची शिफारस केली. 23 नोव्हेंबर 2025 रोजी cji Gavai यांच्या निवृत्तीनंतर 24 नोव्हेंबर 2025 पासून सूर्यकांत भारताचे 53वे मुख्य न्यायमूर्ती होतील. हा कार्यकाळ 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत चालेल. हरियाणा राज्याचे पहिले cji म्हणून ते इतिहास घडवतील. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्तीची निवड प्रक्रिया एक रहस्यमय आणि महत्त्वाची आहे. supreme court चे मुख्य न्यायमूर्ती म्हणजे cji हे पुढील मुख्य न्यायमूर्तीचे शिफारस करतात. याकरिता ते कोर्टाच्या कोलेजियम समितीत हा विषय मांडतात. या समितीमध्ये कोर्टाचे 4 वरिष्ठ न्यायाधीश असतात. या समितीचे प्रमुख स्वतः cji असतात. या समितीच्या माध्यमातून पुढील cji निवडला जातात. सर्वात सिनियर न्यायाधीश यांची cji म्हणून निवड केली जाते. जर मतभेद असल्यास बहुमत लक्षात घेतला जातो. ही प्रक्रिया मुख्यतः cji यांच्या निवृत्तीच्या 1 ते 2 महिने आधी केली जाते. कोलेजियम समितीद्वारे नाव अंतिम झाल्यानंतर मुख्य न्यायमूर्ती cji हे स्वतःच्या स्वाक्षरीने केंद्र सरकारच्या कायदेमंत्री यांना शिफारस पाठवतात. देशाच्या cji यांनी शिफारस केलेल्या नावांना नाकारण्याचा अधिकार कायदेमंत्री यांना नसतो. कायदेमंत्री यांच्या शिफारस आल्यानंतर ते देशाचे राष्ट्रपती यांच्याकडे शिफारस पाठवतात. राष्ट्रपती मंजुरी देऊन शपथ प्रक्रिया पूर्ण करतात. नवीन CJIचा कार्यकाळ सामान्यतः 1 ते 2 वर्षाचा असतो, जसे 65 वर्ष वयापर्यंत. ही प्रक्रिया न्यायव्यवस्थेला स्वायत्त ठेवते, पण कधी कधी सरकारशी वाद पण होतात. या प्रक्रियेविषयी व सूर्यकांत शर्मा यांच्या कार्याविषयी आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.